इचलकरंजीत वाढत्या अतिक्रमणाचा प्रश्न सोडवण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना आवश्यक आहे. मात्र हा प्रश्न सोडवण्यासाठी वाहतूक पोलीस अथवा महापालिका प्रशासन प्रयत्न करताना दिसत नाही. मात्र आता महापालिका प्रशासनानं पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटवण्याचा निर्णय घेतलाय. आजपर्यंत अनेक वेळा अतिक्रमणं हटवली गेली, मात्र काही दिवसातच ए रे माझ्या मागल्या अशी स्थिती होते. त्यामुळं आता कठोर भूमिका घेऊन प्रशासनानं कायमस्वरूपी अतिक्रमण हटवण्याची मागणी होतीये. इचलकरंजी हे Kolhapur जिल्ह्यातील मोठं आणि औद्योगिक शहर आहे. त्यामुळे या शहरात नेहमीच रस्त्यावर वर्दळ असते. मात्र मुख्य मार्गासह अंतर्गत रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्यानं त्याचा वाहतुकीला अडथळा होतोय. त्यातून अनेक वेळा अपघातही होत आहेत. त्यामुळे शहरातील अतिक्रमणाचा प्रश्न सोडवून वाहतूक सुरळीत करणं गरजेचं आहे. मात्र याकडे वाहतूक पोलीस, महापालिका प्रशासन गांभीर्यानं लक्ष देत नाही. त्यामुळे नागरिकांमधून वारंवार तक्रारी होत असतात. तक्रारी वाढल्या की महापालिका प्रशासन अतिक्रमण हटवण्यासाठी एक दोन दिवस मोहीम राबवते. मात्र काही दिवसानंतर पुन्हा तिथं अतिक्रमण होतं. आता पुन्हा मुख्य मार्गावरील अतिक्रमणाबाबत महापालिकेकडे तक्रारी वाढल्या असून अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी होऊन अपघात होत असल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे महापालिका पोलीस बंदोबस्तात शहरातील मुख्य मार्गासह रस्त्यालगतच्या फुटपाथवरील अतिक्रमण काढणार आहे. या मोहिमेदरम्यान रस्त्यावर अतिक्रमण करणारे फेरीवाले, हातगाडी धारकांसह विक्रेत्यांवर कारवाई होणार आहे. प्रसंगी दंडात्मक कारवाई करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. हा निर्णय स्तुत्य असला तरी प्रशासनानं कठोर भूमिका घेऊन पुन्हा अतिक्रमण होणार नाही, वाहतुकीला अडथळा होणार नाही, अपघात होऊ नयेत यासाठी कायमस्वरूपी अतिक्रमण काढून उपाययोजना करण्याची गरज आहे.